नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुपमा तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे अनुपमा रेसिपीमध्ये. तर आज आपण बिना भाजणीची कुरकुरीत काटेरी चकली कशी बनवायची ते बघूयात. ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये हे एक वाटी पोहे घालत आहे. हे पोहे मी आपण कांदे कांदा पोह्यासाठी जे वापरतो ते असे जाडे पोहे घेतलेले आहेत व त्यासाठी अर्धा वाटी मी डाळवे घेतलेले आहेत. हे दोन्ही आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. ह्याला आपल्याला जास्त गरम करून घ्यायचे नाही, हलकेच गरम करून घ्यायचे आहे. आपले पोहे गरम झालेले आहेत. आता ह्याला एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात. आपले पोहे थंड झालेले आहेत, ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपण पोह्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता ही पावडर आपल्याला चाळणीमधून गाळून घ्यायची आहे. गाळून घेतल्यामुळं आपल्या पावडरमध्ये जे पोह्याचे किंवा डाळीचे कण आलेले असतात ते चाळणीमध्ये राहतात. आता मी पीठ चाळून घेतले आहे. त्यामध्ये मी दीड वाटी तांदळाचे पीठ घालत आहे. अर्धी वाटी पांढरे तीळ घालत आहे. थोडीशी हळद, धना जिरा पावडर, मिरची पावडर, हिंग, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा घालत आहे. आता आता आपण ह्याला चांगले मिक्स करून घेऊयात.
आता मी ह्यामध्ये तीन चमचे कडकडीत तेल टाकून घेतले आहे, ते घालत आहे. आता ह्याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ आपल्याला चांगले मिक्स करून त्याचा चांगला घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी थोडं थोडं पाणी घालत आहे. हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलं आहे. त्याला साधारणतः दोन वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आपलं पीठ असं जाडसर हवं, जास्त पातळ नकोय. आता हे पीठ आपण भिजवण्यासाठी दहा मिनिटं ठेवून देऊयात. दहा मिनिटे झालेले आहेत. आपले पीठ चांगले भिजलेले आहे. आता ह्याला थोडं मऊ करून घेऊयात व ह्याचे अशा प्रकारे एक गोळा बनवून घेऊयात. आता इथे मी चकली बनवण्यासाठी एक सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये हे पीठ घालून घेऊयात. आता आपण ह्याच्या चकल्या पाडून घेऊयात. अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या बनवून घेऊयात.
आता आपले तेल गरम झालेले आहे. ते आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचे नाही, ते आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे. त्यामध्ये आता आपण चकल्या घालून घेऊयात. चकल्या तळत असताना आपण त्या मोठ्या फ्लेमवर जर तेल तापून कडकडीत तेलात तळल्या तर त्यावरून लालसर होतात, पण आतून त्या नरम पडतात. त्यामुळे तसं जास्त तेल तापवायचं नाही किंवा कमी तेलात तापवल्या कमी फ्लेम करून तर त्या तेलकट होतात. त्यामुळं तेल हे आपलं मीडियमच असायला हवं. आता ह्या चकल्या आपण काढून घेऊयात. ह्याच्यावरचे बुडबुडे येण्याचे बंद झाले की समजायचं आपल्या चकल्या तयार आहेत. अशा प्रकारे आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याला तेलही जास्त लागत लागत नाही, हे बघा. आणि ह्याला कुरकुरीतपणाही किती छान आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.